Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत ब्रेडचा उपमा. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर आजची जी आपली रेसिपी आहे ती ब्रेडचा उपमा आहे. तर आता त्यासाठी आपल्याला अर्थातच ब्रेड लागणार आणि इथे मी 6 ते 7 ब्रेडच्या स्लाईस घेतल्या आहेत आणि हे ब्रेडच्या ज्या स्लाईस आहेत त्या शिळ्या आहेत. तर आपण त्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेत आहोत. हवं तर तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये पूर्ण त्याचा चुरा देखील करून घेऊ शकता. पूर्ण चुरा करून घेतलेले देखील चवीला छान लागतात आणि या प्रकारे तुकडे करून घेतलेले देखील छान लागतात. तर आपले ओव्हरऑल ब्रेडचे तुकडे करून झालेले आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. तर यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम झाली त्याच्यामध्ये मी बटर टाकलं आहे. बघा, आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो आपण यामध्ये ॲड करूयात. बटर बघा मेल्ट झालं आहे. आता आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये ॲड केला आहे. तर आपल्याला कांद्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, ओव्हरऑल तो छान असा मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो ॲड केला आहे. टोमॅटोला देखील आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 1 ते 2 मिनिट झाले. तर 1 ते 2 मिनिटामध्ये आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. तर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे मी, त्याला देखील छान आता आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे. आलं लसूणची पेस्ट ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल आवडत तर स्किप देखील करू शकता. तर याला देखील आपण छान परतून घेत आहोत. तर ओव्हरऑल सगळं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे हिरवी मिरची देखील वापरू शकता, पण मला यात लाल तिखट आवडतं म्हणून मी इथे त्यामध्ये लाल तिखट ॲड केलं आहे. तर आता 2 ते 3 चमचे आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे यामध्ये. आता गॅसची फ्लेम आपण लो ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे केचप ॲड केला आहे आणि यामध्ये आता मॅगी मसाला आपण ॲड करतो आहोत. जवळजवळ 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये आपण मॅगी मसाला ॲड केला आहे. हे देखील व्यवस्थित परतून झालं आहे. तर आता यामध्ये आपण ब्रेडचे तुकडे ॲड करतो आहोत. तर गॅसची फ्लेम आपण स्लो करूयात आणि स्लो फ्लेमवरती आपण याला परतून घेणार आहोत.
खूप छान सोपी रेसिपी आहे आणि खायला देखील खूप टेस्टी लागते फ्रेंड्स. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा. तर बघा, आपले सगळे ब्रेडचे तुकडे यामध्ये ॲड केले, तर आपण याला हलक्या हाताने परतून घेत आहोत. तर छान असं परतून झालेलं आहे, यातनं छान देखील वाफ देखील एक येत आहे. तर 1 ते 2 मिनिट याला मी असंच परतून घेते आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान असं ऑप्शन आहे ह्या रेसिपीचं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर बघा, 1 ते 2 मिनिट झालेलं आहे, छान असं परतून झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केली आहे. याला देखील थोडंसं मिक्सअप करूया. तर आता तयार आहे आपला ब्रेडचा उपमा. तर मी एक सर्विंग बाउलमध्ये याला काढून घेते आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तयार आहे आपल्या झटकीपट होणारी नाश्त्याची ब्रेडचा उपमा रेसिपी. तर कसा वाटला फ्रेंड्स आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.